Sharad पवारांची खेळी भल्या भल्यांना समजत नाही असं त्यांचा विरोधकच म्हणतात. त्यामुळे जरी अजित पवारांनी साथ सोडली तरी लोकसभा निवडणुकीतील यशानं पक्षाला नवीन दिशा मिळाली. पवारांच्या या खेळीत मोलाची साथ देणारा ठरला तो साखरपट्टा, कारण साखरपट्ट्यातील राजकारणात पवारांचा नेहमीच दबदबा राहिलाय. त्यामुळे लोकसभेला पवारांना घवघवीत यश मिळवणं सोपं गेलं. पण आता सध्याच्या घडीला काही मोजकेच आमदार पवारांच्या सोबत आहेत. त्यामुळे नाशिकपासून कोल्हापूरपर्यंत पसरलेल्या या समृद्ध साखरपट्टा पवारांना यावेळी साथ देणार का? जुनी खेळी वापरत नव्या चेहऱ्यांना संधी देत पवारांना विधानसभेची ही निवडणूक राजकीय पुनरुत्थानासाठी संधी देणार का? याविषयी माहिती घेतली संदीप गावडे यांनी. त्यामुळे नेमकी परिस्थिती काय आहे जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते Sharad Pawar महाराष्ट्राच्या साखरपट्ट्यातील राजकारणाचा महत्त्वाचा चेहरा मानले जातात. उत्तर महाराष्ट्रातील नाशिकपासून पश्चिम महाराष्ट्रातील कोल्हापूरपर्यंत पसरलेल्या या भागात सहकारी साखर कारखान्यांच्या माध्यमातून विकासाची नांदी झाली. पुणे, कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूर, अहमदनगर आणि नाशिक या सात जिल्ह्यांमध्ये पसरलेल्या या पट्ट्यात शहाऐंशी विधानसभा मतदारसंघ येतात, ज्यामध्ये राज्याच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी सुमारे तीस टक्के जागा आहेत. पक्षफुटीनंतर अजित पवारांसोबत एक्केचाळीस आमदार गेले, तर शरद पवारांसोबत केवळ तेरा ते पंधरा आमदार राहिलेत. पक्षाची बिघडलेली ही घडी बसवण्यासाठी आणि राजकीय वारसा पुनर्स्थापित करण्यासाठी पवार प्रयत्नशील करत आहेत. त्यासाठीच ते या वयातही प्रत्येक मतदारसंघ पिंजून काढतायत. कोणत्याही राजकीय विचारसरणीची पर्वा न करता संभाव्य उमेदवारांची ओळख करून देत आहेत, नवीन चेहऱ्यांचा शोध घेत आहेत. आश्चर्याची गोष्ट म्हणजे गेल्या वर्षी पक्षात झालेल्या फुटीमुळे पवारांसाठी पर्यायाची संधी वाढली आहे. जेव्हा बहुतेक आमदारांनी अजित पवारांसोबत जाणं पसंत केलं, त्याचवेळी नव्या चेहऱ्यांना शोध घेण्याची संधी मिळाली. अनेक वर्षांपासून पक्षासाठी काम करूनही ज्यांना विधानसभा निवडणुकी लढण्याची संधी मिळू शकली नाही, ते आता संभाव्य उमेदवार बनले आहेत. त्यामुळे पक्षात एक नवा बदल पाहायला मिळतोय. यातलंच पहिलं नाव म्हणजे devdatta nikam. पुणे जिल्ह्यातील आंबेगाव मतदारसंघातील दिलीप वळसे पाटील हे सात वेळा आमदार राहिलेत. राष्ट्रवादीने त्यांच्या पलीकडे विचार केला नव्हता, कारण ते पवार यांचे विश्वासू सहकारी होते. पण जेव्हा त्यांनी अजित पवार गटामध्ये प्रवेश केला तेव्हा शरद पवार यांनी devdatta nikam यांच्यावरती लक्ष केंद्रित केलं. निकम हे आंबेगावमधील भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याचे गेले दहा वर्ष अध्यक्ष होते. राजकारणात निकम नवीन नाहीत. दोन हजार चौदा मध्ये त्यांनी शिरूर लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवली होती, मात्र त्यांना पराभव पत्करावा लागला होता. ते पक्षाचं काम करत राहिले आणि आता त्यांनी विधानसभेसाठी संधी मिळण्याची शक्यता आहे. पवारांनी दुसरा डाव टाकला तो म्हणजे कोल्हापुरात. कोल्हापूर जिल्ह्यातील कागल मतदारसंघात पवार यांनी भाजपचे नेते राजे Samarjit ghatge यांना पक्षात घेतलं. घाटगे यांनी मागील विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादीचे हसन मुश्रीफ यांच्याविरुद्ध अपक्ष म्हणून निवडणूक लढवून अठ्ठ्याऐंशी हजारहून अधिक मतं मिळवली होती. मुश्रीफ आता सत्ताधारी आघाडीमध्ये मंत्री आहेत. पवार यांनी घाटगे यांना उमेदवारी दिली असून मतदारसंघात बदलाची गरज असल्याचं म्हटलं आहे.
यासोबतच वैभव पिचड यांना डावलून भांगरेंची केलेली निवड. अहमदनगर जिल्ह्यात अकोले विधानसभा मतदारसंघातून अमित भांगरे यांना उमेदवारी देण्यात आली आहे. ते माजी जिल्हा परिषद अध्यक्ष अशोक भांगरे यांचे पुत्र आहेत. पवारांनी वैभव पिचड यांना डावलून भांगरे यांची निवड केली आहे, कारण दोन हजारच्या निवडणुकीमध्ये पिचड यांचा पराभव झाला होता. मतदारांच्या पसंतीत कोणताही बदल झालेला नाही असा पवारांना विश्वास आहे. यासोबतच के पी पाटील यांची पुन्हा एकदा पवारांकडे धाव. कोल्हापूरमधील राधानगरी मतदारसंघातून माजी आमदार के पी पाटील यांना उमेदवारी मिळवण्याची शक्यता आहे. पाटील यांनी अजित पवार गटामध्ये प्रवेश केला होता, पण त्यानंतर ते पुन्हा शरद पवार गटामध्ये परतले आहेत. महायुतीतील अनेक भाजप नेते ज्यांना अजित पवार यांच्या उपस्थितीमुळे जागा मिळण्याची शक्यता कमी आहे, त्यांनी शरद पवार यांच्याकडे धाव घेतली आहे. या ठिकाणी शिवसेनेच्या प्रकाश आबिटकर यांना उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे, त्यामुळेच के पी पाटील हे पुन्हा पवार गटामध्ये परतलेत. यासोबतच बाबाराम आत्राम यांच्या विरोधात लेकीला उतरवणार. शरद पवार यांनी आणखीन एक मोठा डाव टाकला तो म्हणजे गडचिरोलीच्या अहेरी मतदारसंघात. या मतदारसंघात अजित पवार गटाचे बाबाराम आत्राम हे आमदार आहेत. या मतदारसंघात आत्राम यांना मानणारा मोठा गट आहे, त्यामुळे आत्राम यांना टक्कर देणारा दुसरा माणूस किंवा चेहरा असा तिथं कोणी नव्हता. आता हा मतदारसंघ साखरपट्ट्यामध्ये जरी नसला तरी राजकीय दृष्ट्या अत्यंत महत्त्वाचा आहे. त्यामुळे शरद पवारांनी डाव टाकला आणि आत्राम यांचीच मुलगी म्हणजेच Bhagyashree atram यांना आपल्या पक्षामध्ये घेतलं. त्यामुळे आता या मतदारसंघात बाप विरुद्ध लेक असा सामना पाहायला मिळणार आहे. Bhagyashree atram या देखील जिल्हा परिषद सदस्य राहिल्याने त्यांचा समर्थक गटही मोठ्या प्रमाणावर आहे. त्यामुळे आत्राम यांची कोंडी झालेली पाहायला मिळते. आता या व्यतिरिक्त भाजपचे अनेक बडे नेते देखील शरद पवार गटाच्या वाटेवरती आहेत. अजित पवार महायुतीसोबत गेल्याने आणि तिकीट मिळण्याची शक्यता कमी असल्याने अनेक भाजप नेत्यांनी पवाराकडे धाव घेतली आहे. माजी आमदार बापूसाहेब पाथारे जे दोन हजार एकोणीस मध्ये भाजपमध्ये गेले होते ते शरद पवार गटाकडे परतण्याची शक्यता आहे आणि त्यांना पुण्यातील वडगाव शेरी मतदारसंघातून उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे. पुण्यातील आणखीन एक भाजप नेते म्हणजेच हर्षवर्धन पाटील हे भाजपकडून कोणतंही ठोस आश्वासन मिळत नसल्यामुळे इंदापूर मतदारसंघातून शरद पवार गटातून लढण्याची शक्यता आहे. शरद पवार यांनी गेल्या निवडणुकीमध्ये पक्षफुटीच्या नकारात्मक परिणामावर स्वार होऊन विजय मिळवला होता. तेच आगामी निवडणुकीतही घडू शकतं असा विश्वास एका राष्ट्रवादीच्या आमदारानं व्यक्त केलाय. तसं पाहिलं तर दोन हजार चौदा मध्ये विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादीने एक्केचाळीस जागा जिंकल्या होत्या, त्यातील तेवीस जागा साखरपट्ट्यातील होत्या. दोन हजार एकोणीस मध्ये काँग्रेससोबतच्या आघाडीतून राष्ट्रवादीने एकशे पंचवीस जागांवरती लढवल्या होत्या, त्यातील चोपन्न जागा जिंकल्या होत्या, त्यापैकी तेहतीस जागा या साखरपट्ट्यात निवडून आलेल्या आहेत. साखर कारखान्याशी निगडीत उमेदवारांना निवडणुकीत यश मिळवणं सोपं जातं, कारण समाजात एक मजबूत प्रतिमा निर्माण झालेली असते. त्यामुळेच पवार यांनी निकम, घाटगे आणि भांगरे यांना उमेदवार म्हणून निवडले आहे, जे थेट सहकार क्षेत्राशी संबंधित आहेत. एकंदरीत शरद पवार यांनी साखरपट्ट्यातील बहुतेक उमेदवारांची पडताळणी केली आहे, ओळख निश्चित केली आहे. पवार गटात अतिशय वेगाने घडामोडी घडतायत. संपूर्ण साखरपट्ट्यातील सर्व मतदारसंघांमधील संभाव्य उमेदवारांची राजकीय ताकद, सामाजिक प्रतिमा आणि जनसंपर्क याची त्यांना कल्पना आहे. जिल्ह्यामध्येच नव्हे तर त्यांनी अनेक मतदारसंघांना अनेक वेळा भेटी दिलेल्या आहेत. निर्णय घेण्याआधी यावेळी यावर खूप चिंतन केलं गेलं असं पवार यांच्या एका सहकाऱ्याने सांगितलं. त्र्याऐंशी वर्षाचे पवार यांना त्यांचे सर्वात विश्वासू सहकारी जयंत पाटील यांचं समर्थन आहे. जयंत पाटील राज्यात पक्षाचं नेतृत्व करतायत.
जयंत पाटील यांच्याच प्रयत्नामुळे राष्ट्रवादीचे माजी आमदार बाबाजानी दुर्राणी आणि घाटगेंनी राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केलाय. त्यामुळे आता येत्या विधानसभेला Sharad Pawar पक्ष मजबूत करत नव्या चेहऱ्यांना संधी देत भाजप आणि महत्त्वाचं म्हणजे अजित पवारांविरोधात टाकलेला डाव जिंकणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. तरी या संपूर्ण प्रकरणात राजकारणाविषयी तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.